तर बाबासाहेबांचं स्वप्न होतं प- संपूर्ण भारत बुद्धमय करण्याचं.
अच्छा.
हा बाबासाहेब मी धोके मारणार.
हं. बरं.
तर मग चिवर घेऊन मला दहा वर्ष झालेले आहे. एक ते पाच द- दवाखान्यात जातो, कारण मी बेसिकली डॉक्टर आहे.
डॉक्टर.
बुद्ध बनायचं असेल तर तिथं ध्यान करावं लागेल ना, त्याच्या जवळ आहे.
बरं. अच्छा.
पण मला कोणतीही बिमारी नाही, बीपी नाही, डायबिटीज नाही, हायपरटेन्शन नाही.
मित्रांनो, आपल्यासोबत जाणनभूमीचे डॉक्टर विश्वबोधी अशोक सर आहेत. अ, त्यांच्याशी आता आपण बोलूया. ते आपल्याला जाणनबुद्धी बद्दलची माहिती देणार, त्यांच्याबद्दल सुद्धा सांगणार, ते आधी काय करत होते, आता ते काय करतात, इथून ते कुठे जातात, यवतमाळला सुद्धा असं क्लिनिक आहे असं ऐकलं होतं, ते आता सर्व आपल्याला सांगतात. तर तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर, तुम्ही चिवर घ्यायच्या आधी काय करत होते, हे लोक काय करत होते म्हणून त्याच्याबद्दलची माहिती द्या.
हा, नमो बुद्धाय. मित्रांनो, मी M B S M D doctor आहे. रेडिओलॉजीची प्रॅक्टिस करत आहे जवळपास चाळीस वर्षापासून आणि सेवाग्राम मेडिकलला लेक्चरर आणि असोसिएट प्रोफेसर म्हणून काम केलेलं आहे. सावंगीला पण असोसिएट प्रोफेसर म्हणून काम केलं आणि यवतमाळला माझी रेडिओलॉजी आणि डायग्नोस्टिक लॅब म्हणून माझी प्रॅ प्रॅक्टिस आहे.
सर, तुम्हाला किती वर्ष झाले चिवर घेऊन?
चिवर घेऊन मला दहा वर्ष झालेले आहे.
अच्छा.
आणि हे चिवर का घेतलं तर
हां, हा सर्वात मोठा प्रश्न आहे लोकांना की तुम्ही चिवर का घेतलं?
तर बाबासाहेबांचं स्वप्न होतं प- संपूर्ण भारत बुद्धमय करण्याचं आणि कोणताही साधारण मनुष्य भारताला बुद्धमय करू शकत नाही.
अच्छा. अच्छा.
हे फक्त बुद्धाचं काम आहे आणि बुद्धांनी संघ बनवलेला आहे आणि स संघाचं हे काम आहे भारत बुद्धमय करण्याचं.
हं. हां.
तर संघामध्ये प्रवेश करण्यासाठी चिवर घेणं आवश्यक होतं.
हं.
हा, आणि असे जीवनाचे सगळे सांसारिक कामं संपले होते, भौतिक गरजा संपले संपलेल्या होत्या आणि बाबासाहेबच्या मिशनमध्ये काम करण्यासाठी खूप अभ्यास करून हजारो पुस्तकं वाचून मी आपली मानसिकता तयार केली होती.
अच्छा. अच्छा. हं.
आणि बाबासाहेबांना आपल्या जीवनामध्ये दीक्षा घेतलेली आहे, श्रामणेर दीक्षा घेतलेली आहे आणि अखेरच्या क्षणी त्यांनी उ-, उपासकाची दीक्षा घेतली आणि सगळ्या बांधवांना दीक्षा पण दिली आहे.
हां, बरोबर. हं.
तर दीक्षित होणं हे आंबेडकरी बुद्धिझमचा एक भाग आहे.
भाग आहे.
हा, मग तुम्ही उपासकाची दीक्षा घ्या किंवा श्रामणेर दीक्षा घेऊन भिक्षू दीक्षा दीक्षा करा.
हं.
तर माझं सगळं जीवन संपलेलं होतं भौतिक, आणि म्हणून मी आजीवन भिक्षू बनण्यासाठी दीक्षा घेतली.
सर, तुम्ही इथे किती वेळ असता? जर कोणाला भेटायचं असेल तुमच्यासोबत तर तुम्ही कधी भेटाल आणि इथे किती वेळ असता आणि मग तुम्ही यवतमाळला सुद्धा क्लिनिकमध्ये जाता, तर त्याच्याबद्दलची काही माहिती सांगा.
इथे मी चोवीस तास असतो, हा, इथेच राहतो दहा वर्षापासून.
अच्छा. हां.
पण माझी प्रॅक्टिस आहे तर मी तिथे एक ते पाच दवाखान्यात जातो, कारण इथे खर्च पंधरा ते वीस लाख खर्च आहे आणि तो खर्च काढण्यासाठी आपले आणि माझी ऑलरेडी प्रॅक्टिस आहे, तर माझा दवाखाना मी ट्रस्टला अटॅच केलेला आहे आणि सगळा पैसा ट्रस्टमध्ये जातो आणि त्याच्यातून याचं सगळं मेंटेनन्स हो क- क- करायचं असते आणि म्हणून मला दवाखान्यात जावं
हां. हां. प्रॅक्टिस. करायचं. तुमचं क्लिनिकचं नाव सांगू शकता तुम्ही यवतमाळला जिथे जाता?
लागतं. माझ्या ज- दवाखान्याचं नाव आईवडिलाच्या नावावर आहे, शांती नील.
अच्छा.
आईचं नाव शांताबाई होतं आणि वडिलाचं नाव निळकंठ होतं.
हां. आणि कुठल्या एरियामध्ये येते ते क्लिनिक?
आणि क्लिनिक तर माझं मे दत्त यवतमाळातील दत्त चौकात आहे, पण माझं ओरिजिनल घर वर्धा येथील आनंदनगर एक स्लम एरिया आहे, त्याला फुलफैली म्हणतात.
अच्छा. हां. अच्छा. हां.
वस्तीमध्ये आपला जन्म झाला, तिथेच आपण लहानाचे मोठे झालो, एम बी एस झालं, एम डी झालं आणि प्रॅक्टिस केल्यानंतर मग मी इथे प्रॅक्टिस.
हां. हां. आणि इथे कशा प्रकारचे शिबिर होतात? इथे असं म्हटलं जाते की सोबत आपल्या मेडिकल रिपोर्ट्स आणायचा बा, तर त्याचा मागचा उद्देश काय आहे आणि इथे शिबिर कशा प्रकारे होते हे लोकांना सुद्धा याची माहिती हवी होती.
बुद्धाचं जे ज्ञान विज्ञान तत्वज्ञान आहे हे मानवतेला दुःखातून मुक्त करण्याचं आहे आणि मेडिकलचा जो उद्देश आहे तो श- अ, प्रत्येक मनुष्याला शारीरिक मानसिक दुःखातून मुक्त करण्याचा आहे.
हं. हां.
त्याच्यासाठी अ, ते इन्व्हेस्टिगेशन करतात आणि मेडिसिन देतात.
हं.
पण बुद्धाचं जे ध्यान ज्ञान विज्ञान आहे ते जर समजून घेतलं आणि जीवनात उतरवलं तर शरीराचे पॉवर वाढतात, मनाचे पॉवर वाढतात, आध्यात्मिक पॉवर वाढतात.
हं. हं.
आणि बुद्ध शिकवतात ध्यानाद्वारे ज्ञानाद्वारे शरीर मनाचं संतुलन कसं साधायचं.
अच्छा.
जेव्हा आपण संतुलन साधतो तर ॲटोमॅटिकली माणूस स्वस्थ, समर्थ, समृद्ध, प्रबुद्ध होतो आणि शारीरिक मानसिक दुःखातून मुक्त होतो.
मुक्त होतं.
तर बिना दवाईने बिना पैशानं जर ध्यान केलं तर आपण अ, शा दुःखातून मुक्त होऊ शकतो.
हां.
आणि ह्या दुःखामुक्तीसाठीच बा बुद्धाने अ, ध्या विपश्यना नावाची एक सुप्रीम विधी शोधून काढलेली आहे. आणि मी बेसिकली डॉक्टर आहे डॉक्टर आहे तर मी मेडिकलच्या आधारे लोकांना दुःखमुक्त करण्याचा प्रयत्न करतो.
डॉक्टर आहे. प्रयत्न करता.
पण कितीही औषध घेतलं, काही घेतलं तर त्याच्यात फक्त कंट्रोल आहे, क्युअर नाही.
हां. हां, बरोबर.
आणि मेडिकल सायन्सवर कंट्रोल आहे.
हां.
Diabetes, hypertension, heart attack ते कंट्रोल करू शकतात.
हां.
हा, पण माणसाला सुपर ह्युमन नाही बनवू शकत.
बरोबर.
अ, ध्याना ज्ञानानं बोधीद्वारे सिद्धार्थ गौतम बुद्ध झाले.
हं.
तर आपल्याला जर बुद्ध बनायचं असेल तर अ, र- ध्यान करावं लागेल ना, आणि ध्यानानंच सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात.
बरोबर.
म्हणून बुद्धाला जगामध्ये गॉड ऑफ मेडिसिन म्हटलं जातं. आणि बुद्धाचे असे सूत्र आहे की ते समजून घेतले, जीवनात उतरवले तर बिना पैशानं बिना दवाईनं आपण स्वस्थ होऊ शकतो, शारीरिक मानसिक दुःखातून मुक्त होऊ शकतो.
हं. हं. स्वस्त.
आणि तो माझा अनुभव आहे. मी जवळपास आता सत्तर वर्षाच्या जवळ आहे, पण मला कोणतीही बिमारी नाही, बीपी नाही, डायबिटीज नाही, हायपरटेन्शन नाही, कधी हार्ट अटॅक आला नाही, माझं कोणतं जॉईंट्स दुखत नाही.
अच्छा. अच्छा.
आणि माझ्यात अशी क्षमता आहे की मी पंधरा ते सोळा घंटे काम करू शकतो, अठरा घंटे काम करू शकतो, वीसही घंटे काम करू शकतो, अभ्यासही करू शकतो.
तुम्ही मार्शल आर्ट सुद्धा शिकवतात असं?
मग लहानपणापासूनच अ, म- मला त्याचं हॉबी आहे.
हॉबी आहे म्हणजे.
हा, म्हणजे श martial art, exercise, अभ्यास करणं खूप आणि अ, ध्यान ज्ञान योग समजून घेऊन जीवनात उतरवणं याची मला हॉबी.
हां. Martial art, exercise. हं.
याच्या बाहेर
तर याला किती वर्ष झाले असं सर ज्ञानभूमीला आता बनवून टोटल पूर्ण?
ही जागा जे पाहून राहिले झानंगभूमी, हे श- जागा शोधण्यासाठी मला अशीच जागा पाहिजे, इझिली अप्रोचेबल आहे, नदी पाहिजे, व जंगल पाहिजे, पहाड पाहिजे, आणि कोणताही मनुष्य या जागेवर आला तर त्याला खूप शांत वाटलं पाहिजे.
हां. हां. हां, बरोबर आहे. हां. जंगल पाहिजे, पहाड पाहिजे. शांत वाटलं.
हा, त्या त्याची अशांती खतम झाली पाहिजे, तो दुःख विसरला पाहिजे, संसार.
हां.
अशी जागा शोधण्यासाठी मला दहा वर्ष लागली.
अच्छा.
तर सत्त्याण्णव ते दोन हजार सातपर्यंत मी ती जागा शोधली आणि ही जागा शोधल्यानंतर दोन हजार सातपासून इथं काम सुरू केलं.
हं.
तर सातपासून तर आतापर्यंत इथे कामच सुरू आहे. आणि हे जे आपण पाहून राहिलो हे आंबेडकरी बुद्धिझमची एकविसाव्या शताब्दीची नालंदा विश्वविद्यापीठ आहे. म्हणजे हजार वर्षापूर्वी नालंदा विश्वविद्यापीठ होती आणि तिथे जगातले सगळे लोक शिकून यायचे, शिकायला यायचे आणि शिकून तिथचं विज्ञान हा जगात घेऊन जायचे.
हं.
आणि पहा, नालंदातून शिकून गेलेल्या लोकांनी पूर्ण जग कसं प्रभावित केलेलं आहे.
जग प्रवाहित केलं.
ती नालंदा आज असती तर क कसं तऱ्हेचं शिक्षण दिलं असतं, तिथून जे भिक्षू गेले त्यांनी फॉ फॉरेनमध्ये जाऊन काय शिकवलं याचं रिसर्च केलं.
हं.
आणि त्याच तऱ्हेचं रिसर्च करून इथे आपण इथचा जो बॅकवर्ड समाज आहे, मागासवर्गीय समाज, त्याला फॉरवर्ड कसा करता येईल, इथे दुःख दुःखी लोकांना दुःखमुक्त कसं करता येईल, अस्वस्थ अस्वस्थ लोकांना स्वस्थ कसं करता येईल, त्याच्यासाठी सगळं प्लॅनिंग करून मग प्रिपरेशन करून मग इम्प्लिमेंटेशन इथे केलेलं आहे.
हं.
तिथे माझे जे प्रयोग आहेत हे पहिले माणसाचं शारीरिक मानसिक बल कसं वाढलं पाहिजे, आध्यात्मिक पॉवर कसे वाढले पाहिजे आणि तो शारीरिक मानसिक दुःखातून मुक्त कसा झाला पाहिजे, ह्या हिशोबाने ते सगळं step by step systematic design केलेलं आहे.
बरोबर आहे. आणि आता पण तिकडे त्या साईडनी कन्स्ट्रक्शन सुरू आहे, मागे पण सुरू आहे. तर काय तो नवीन प्लॅन आहे?
आता ही नालंदा विश्वविद्यापीठ आहे. म्हणजे नालंदा विश्वविद्यापीठमध्ये जितके डिपार्टमेंट्स होते त्या काळात आणि आज नालंदा असती तर अजून त्याचं काय ॲडिशनल डिपार्टमेंट झाले असते, तर त्या हिशोबाने अभ्यास करून हे नालंदा विश्वविद्यापीठची रूपरेखा तयार केलेली आहे.
बरोबर. हां. अच्छा. अच्छा. हां. अच्छा.
आता ही अनएंडिंग आहे.
हां.
म्हणजे माझं स्वप्न आहे की बाबासाहेब केम्ब्रिजला फॉरेनमध्ये शिकायला गेले ते जे कॉलेजेस होते तर त्याहीपेक्षा एक सुंदर युनिव्हर्सिटी झाली पाहिजे आणि पुन्हा जगातले लोक इथं आले पाहिजे आणि शि शिकून बुद्धाचं ज्ञान विज्ञान तत्व घेऊन गेले पाहिजे.
हां, हां.
ते अनएंडिंग आहे. तर जे काही पाहून राहिले हा तर ते आता स तिथे वीस पंचवीस हजार लोक बसले पाहिजेत म्हणून सभागृह आहे आणि बाजूला इंटरनॅशनल फूड झोन आहे.
हां, ते तिकडे कन्स्ट्रक्शन सुरू आहे. हां. अच्छा. अच्छा.
तिथेच एक पर्यटक सगळे देशातले बा विदेशातले अगर पर्यटक आले तर राहण्यासाठी तिथे फाईव्ह स्टार हॉटेलची सुविधा आहे.
राहण्यासाठी.
आणि हा हा तिथे five five multi dimensional five star hotel आहे.
तिथे जे नवीन कन्स्ट्रक्शन बनत आहे तिथे.
तर तिथे सगळ्या तऱ्हेचे म्हणजे आपण कोणत्याही तऱ्हेचे फंक्शन्स करता आले पाहिजे किंवा कोणाला भाड्याने देता आलं पाहिजे फंक्शनसाठी किंवा सगाईसाठी, लग्नासाठी किंवा कोणते छोटे मोठे कार्यक्रम असतात सोशल सांस रिलिजियस कार्यक्रमासाठी, आणि त्याच्यातून इन्कम घेऊन मला ते हजार कोटीची नालंदा विश्वविद्यापीठ बनवायचं आहे.
अच्छा. हां. हां. बरोबर. हां. लग्न. अच्छा. हं. हं.
ते हे अनएंडिंग आहे.
अच्छा.
इथे आता सत सध्या तर सतरा एकर जागा आहे, तीस एकर बुक तीस एकर बुक केलेली आहे आणि अजून माझी शंभर एकर जमिनीसाठी बोलणी सुरू आहे.
सध्या सतरा एकर जागा आहे. अच्छा.
तर जवळपास मला इथे दोनशे ते तीनशे एकर जमीन घेऊन ते ज जगातली सर्वश्रेष्ठ आंबेडकरी बुद्धिझमची एकविसाव्या शताब्दीची नालंदा बनवायची आहे.
अच्छा. हम्म. हम्म.
आणि त्या स्वप्न ते स्वप्न घेऊन आपण जगत आहोत आणि काम सुरू आहे.
अच्छा. हो, काम दिसतंच आहे. खूप चांगली संकल्पना सुद्धा आहे. आणि इथे शिबिर होतात, अ, तुम्ही त्याचे पैसे सुद्धा घेत नाही, फक्त इथे जेवणाचे सुद्धा जेवणाचे पैसे घेतले जातात फक्त त्यांच्याकडून. ते सुद्धा खूप छान अ, सुरू आहे. आणखी तुमचा काय संकल्पना आहे समोर, आणखी काय झालं पाहिजे आणि तुम्ही येणाऱ्या लोकांना काय संदेश द्याल की इथे आले पाहिजे बा म्हणून?
इथे आपण
हम्म.
तेरा सेंटर्स उघडून राहिले.
बरोबर आहे.
हां, तर सगळ्यात प्रथम आहे माणसाचा कॉन्शियसनेस वाढला पाहिजे, चेतना डेव्हलप झाली पाहिजे, ती प्रज्ञा झाली पाहिजे आणि त्या प्रज्ञेनंच तो प्रबुद्ध होऊ शकतो.
हा. हा. हम्म.
हे माझं रिसर्च आहे मेडिटेशन. म्हणजे हजारो वर्षापासून जे श्रमण व्यवस्थेमध्ये ध्यान ज्ञान शिकवले जाते, सायन्सवर एक नवीन मेथड डेव्हलप केलेली आहे, ज्याला आपण म्हणतो की सक्रिय विपश्यना. तर बुद्धानं सगळं वि विपश्यना दिली आहे, पण ती तपस्वी लोकांना शिकवली, तर ते सायलेंट विपश्यना होती.
हम्म. हम्म. हा. हम्म.
हा, पण आज आपल्याजवळ जे लोक येतात ते तपस्वी नाही, ऋषीमुनी नाही, आजारानं ग्रसित झाले लोक येतात, डायबिटीज आहे, हायपरटेन्शन आहे, वजन वाढलेलं आहे, हजारो बिमाऱ्या असतात, तर त्यांना एकदम सक्रिय सायलेंट विपश्यना शिकवता येत नाही.
हा. हा.
तर त्यांचं शरीर बल, मनोबल वाढलं पाहिजे, त्या क्षमता वाढली पाहिजे. म्हणून त्या तऱ्हेत मी स्वतःचे आसन प्राणायाम डिझाईन्स केलेले आहेत, बेसिक मेडिटेशन डिझाईन केलेलं आहे. आणि सिद्धार्थ गौतम बुद्धांनी आलार कालमकडे जाऊन सात तऱ्हेचं ध्यान ज्ञान योग समाधी शिकली, उद्दक रामपुत्रकडून आठवं ध्यान ज्ञान योग समाधी शिकली.
हम्म.
तर ते आठ तऱ्हेचं ध्यान ज्ञान योग समाधी जेव्हा आपल्याला समजेल तेव्हाच विपश्यना समजू शकते. आणि बुद्ध बुद्धांनी जंगलामध्ये जाऊन तपश्चर्या केली, तर तपश्चर्येमध्ये काय केलं, त्या तपश्चर्येमध्ये त्यांनी शरीर मन भाव शुद्ध केले.
हम्म.
शुद्ध केल्यानंतर त्याला शून्य कसं करायचं आणि शरीर मन भावनेच्या पार कसं जायचं, तर ते ट्रान्सडेंटल मेडिटेशन्स आहे. हा, तर ते मेडिटेशन नावानं मग मी इथे संपूर्ण अभ्यास करून मेडिकल सायन्स टाकून एक एम बी एस कोर्स केला आहे, म्हणजे माइंड बॉडी बॅलन्सिंग साधना. हा, आणि त्याच्यासाठी एक सेंटर आहे, त्याचं नाव आहे सक्रिय विपश्यना केंद्र.
हा.
आणि इथे तेरा सेंटर्स बनणार आहे. तर दुसरं केंद्र आहे प्रबुद्ध भारत रिसर्च सेंटर, इथे ॲडव्हान्स झेन लायब्ररी राहणार आहे.
हा. अच्छा.
भिक्षूचं प्रशिक्षण करण्यासाठी एक केंद्र तयार करून राहिलो.
अच्छा.
मेडिक मेडिकल बेस हा मेडिकल बेस इथे मेडिटेशन शिकवल्या जातात.
हा. हम्म.
तर त्याच्यासाठी आपण मेड मेडिकल मेडिटेशन अंतर्गत प्रत्येक मनुष्य दुःखमुक्त कसा झाला पाहिजे, व्यसनमुक्त कसा झाला पाहिजे, एक व्यसनमुक्ती केंद्र बी आहे, दुःखमुक्ती केंद्र आहे, त्या त्याचे काम सुरू झालेलं आहे आमचं.
अच्छा.
हा, आणि लहानपणापासून मुलावर संस्कार झाले पाहिजेत म्हणून मेडिटेशन बेस्ड एज्युकेशन, कारण चायना जपानमध्ये लहानपणापासूनच मेडिटेशनचे संस्कार केले जातात, ध्याना ज्ञानाचे संस्कार केले जातात.
हम्म. अच्छा.
आणि तो सोळा सतरा वर्षाचा पोरगा होतो तर शंभर गोल्ड मेडल ऑलिम्पिकमध्ये घेऊन येतात.
हम्म.
आपल्या इथं दीडशे कोटीचे लोक आहे, पण एक मोठ्या मोठ्या मुश्किलनं एक एक भेटते, कारण इथं त्या तऱ्हेचे संस्कारच नाही आहे.
बरोबर आहे, बरोबर. हम्म. मोठ्या मुश्किलने गोल्ड मेडल येते. हा, संस्कार नाही.
हा, संस्कार नाही आहे. आणि इथं जी संस्कृती आहे ती हेतू पुरस्परीचे लोक खालीच राहिले पाहिजे, बॅकवर्ड राहिले पाहिजे, हा, अशिक्षित राहिले पाहिजे आणि गुलाम राहिले पाहिजे आणि आपण राज केलं पाहिजे, ह्या हिशोबाने इथं काम सुरू आहे.
हा. हा. बॅकवर्ड राहिलं. हम्म.
तर पुन्हा इथं सम्राट अशोकाचं राज्य आलं पाहिजे.
बरोबर.
आणि म्हणून ध्यानावर आधारित मेडिटेशन मेडिटेशन बेस एज्युकेशन सुरू करणार आहे, कॉलेजेस सुरू करणार आहे.
हां.
आणि त्याच्यासाठी आम्ही ते हे केलेलं आहे, म्हणजे डॉक्युमेंट बी केलेलं आहे.
अच्छा.
त्या श एज्युकेशनचं नावही ठेवलेलं आहे श्रमण बुद्धास गुरुकुल.
हं.
मग इथे आम्ही काय करणार आहोत, भिक्षूंसाठी चिकित्सालय, वृद्धाश्रम खोलून राहिलो. काही अनाथ पोरं अनाथ असतात, त्यांचं संगोपन केंद्र तयार करण्याचा प्रयत्न करून राहिलो.
हां.
आणि आपले लोक एज्युकेटेड आहे, अनएम्प्लॉयड आहे, तर त्यांना कला आणि कौशल इज कसं क शिकवता येईल जेणेकरून ते आपल्या पायावर उभं होतील, नोकरी नाही भेटली तरी चांगलं जगतील, त्यासाठी क कला कौशल इन्स्टिट्यूट तयार करून राहिलं.
हां, बरोबर. हं. हां. हं.
बाबासाहेबांनी समता सैनिक दल बनवलं तर ते तुकडे तुकडेमध्ये आहेत आणि ते फक्त ऑकेजनलच सॅल्यूट मारतात का आणि मग काही करत नाही आहे का.
बरोबर आहे. हो. हो, ते काय काही काही करत
तर बेसिकली कोणत्याही संस्कृतीचं जर रक्षण करायचं असेल तर तिथे एक त्यांची वॉरियर फोर्स असते.
हं. फोरेस्ट.
जसं चायनामध्ये शाओलिन आहे, कुठे निंजा आहे, कुठे समुराई आहे.
हां, सम
हा, तर आप बाबासाहेबांनी समता सैनिक दल दिलं तर आपण समता सैनिक दल प्रशिक्षण केंद्र उघडून त्या त्याच्या अंतर्गत शाओलिनचे जे आर्ट आहे, मार्शल आर्ट आहे, ते शिकवण्याचं सुरू केलेलं आहे.
हां. हं. हार्ड मार्शल आर्ट. हं.
त्या तऱ्हेने आमचं असोसिएशन झालेलं आहे चायनासोबत आणि कोरियासोबत. आताच कोरियाचे लोक लोक भिक्षू येऊन गेले, तर त्यांनी महिन्याचं ट्रेनिंग दिलं आणि दर दोन दोन महिन्यांत इथे येणार आहेत.
हं.
आणि मग इथे आम्ही एक मैत्र प्रिंटिंग प्रेस आणि पब्लिकेशन सुरू करणार आहेत आणि बुद्धाची आर्ट गॅलरी.
हं. अच्छा.
म्हणजे आपला जो इतिहास आहे हा खूपच अद्भुत अलौकिक रहस्यमय इतिहास आहे आणि खूप अमूल्य ठेवा आहे तो वारसा बा बुद्धाचा.
हं. मस्त. हं.
तर त्याच्यासाठी इथे खूप मोठी तीन चार मजल्याची बिल्डिंग बांधणार आहे आणि तिथे बुद्धाचं पूर्ण जीवन सत जीवनचरित्र चित्राच्या माध्यमातून, मूर्त्याच्या माध्यमातून, त्याचे कोटेशन एक जन्मापासून मृत्यूपर्यंत पूर्ण एक दालन पूर्ण पूर्ण.
अच्छा. अच्छा. चलो. हं. हं.
मग सम्राट अशोकाचा कसा उदय झाला, त्यांनी भारत बुद्धमय कसा केला, तर त्या त्यांचा हा तर त्यांचं पूर्ण जीवनचरित्र मूर्तीच्या माध्यमातून.
हं, हं. म्हणजे जे येणाऱ्या जनरेशनला हा पूर्ण इतिहास भेटला पाहिजे. हां.
एक तिसरं बनवणार का आपण नागवंशी लोक आहोत, तर त्याचं राईस कसा झाला, मग फॉल कसा झाला, मग बाबासाहेब कसे आले आणि बाबासाहेबांनी कसं उत्थान केलं, तर ते एक बाबासाहेब झालं.
हां, बरोबर. राईस कर. बरोबर आहे. हां.
कशा तऱ्हेचं बुद्धाचं आर्ट गॅलरी तयार करणार आहे.
अच्छा.
आणि माझं एकच मिशन आहे हा, आणि ते मिशन माझं म्हणून बाबासाहेबांनाच आपल्याला ते मिशन दिलेलं आहे.
हं. हां.
बाबासाहेबांनी म्हटलं होतं की माझ्या समाजामध्ये मी एकटा एवढं करू शकतो, तर माझ्या समाजामध्ये वीस डॉक्टर, वीस इंजिनियर आणि दहा बॅरिस्टर झाले तर भारत बुद्ध म्हणून.
हां. हं. बॅरिस्टर झाले.
पण त्यांनी पाहिलं की हज हजारो डॉक्टर, इंजिनियर, वकील झाले, S P D S P झाले, कलेक्टर झाले, पैसे कमवून राहिले, बिझनेसमॅन झालेत, पण सगळे आपल्या बायको पोराच्या मागं, गाडीच्या माडीच्या मागं, पदाच्या, प्रतिष्ठेच्या, प्रॉपर्टीच्या मागं आहेत, समाजाच्या मागं नाही.
हं. हं. बिझनेसमॅन. हां. हां. समाज मागे
त्याच्यामुळे आपला समाज खूप मागं गेलेला आहे मागं गेलेला आहे. आणि जो समाज शोषक होता तो वर गेलेला आहे. म्हणून बाबासाहेबांनी पाहिलं हे सगळे शिकले लोक, सर्व लोक समाजाच्या मागं नाहीत, रडत रडत गेले आणि म्हणाले की शिकल्या सर्व लोकांनी मला धोका दिला, तर मी डॉक्टर आहे आणि मी धोकेबाजच आहे ना त्या तऱ्हेनं.
मागे. हां. बरोबर. हां. हां.
म्हणून आपल्या श्रमानं, आपल्या पैशानं हा हे ते, अ, उभं केलं, हजारो पुस्तकं वाचले आणि लोकांना आपण त्या तऱ्हेनं ब- बाबासाहेबांचं मिशन समजून सांगण्याचा प्रयत्न करून राहिलो.
हं. हं.
हे कशासाठी एवढा खर्च केला?
हं.
कोणालाही पैसा नाही मागितला, कोणत्या सरकारला नाही मागितला, अ, विदेशातला पैसा नाही मागितला, कोणालाही मागितलं नाही.
कोणालाच नाही. हं.
स्वतःच्याच पैशाने चाळीस वर्षामध्ये मी पन्नास एकर जमीन विकली, लाख लाख रुपयाचे, लाख लाख स्क्वेअर फीटचे प्लॉट होते ते विकले, तीस ते चाळीस लाखाची महिन्याची प्रॅक्टिस संपूर्ण दिली, संपूर्ण देऊन हे उभं केलं.
हं. अच्छा. अच्छा. दिली.
कशासाठी?
हां.
फक्त बाबासाहेबांना सांगासाठी की पहा बाबासाहेब, मी धोकेबाज नाही, तर मला सिद्ध करायचं आहे.
हं. बरोबर. सिद्ध कर.
आणि मी म्हणतो की ह्या एका शब्दावर आंदोलन उभं झालं पाहिजे. प्रत्येक शिकल्या माणसांनी सिद्ध करावं लागेल की मी धोकेबाज नाही.
हां. धोकेबाज.
तर त्यांनी आपला प्रपंच करता करता अ, बाबासाहेबांच्या मिशनमध्ये काम करायला पाहिजे.
हं. हं.
अ, सगळ्या प-, आ, का पण इथं गरीब लोक विहारात जातात, श्रीमंत लोक विहारात जात नाही, यंग पोरं पोरीच विहारात जात नाही का?
हां.
कारण त्या विहारामध्ये त्या तऱ्हेचं एज्युकेशन नाही आहे का?
एज्युकेशन.
आणि कु-, कुठेही आपण जातो तर आपल्याला मेंटल स्पिरिच्युअल हे पाहिजे ना, फूड पाहिजे, तिथे फूड भेटत नाही आहे.
हां. हे पाहिजे, फूड पाहिजे.
हे तयार केली तर सगळेच लोक येऊन राहिले.
आता सर एक प्रश्न असा आहे की यंग जनरेशन जे म्हणजे शिक्षण घेत आहे, काही काही तर असं एम बी बी एस जे करताय, गव्हर्नमेंट कॉलेजमधले स्टुडंट एम बी बी एसचे सुसाईड करताय. हा, यंग जनरेशन काही काही ठिकाणी जे चांगल्या फील्डमध्ये सुद्धा आहे, चांगलं एज्युकेशन सुद्धा घेत आहे, तरी पण ते सुसाईड करताय. यांना काय संदेश द्याल तुम्ही न्यू जनरेशन?
पहिली गोष्ट आपण समजून घ्यायची की सुसाईड का करतात.
हां.
तर सुसाईड करण्याच्या मागचं जे कारण आहे की इथे लहानपणापासून आपण जे संस्कार देऊन राहिलो ते फक्त शिका आणि नोकरी करा आणि पैसे कमवण्यास करा.
हं. हां. शिका. नोकरी करा, पैसा, हां.
सगळ्या लोकांना नोकरी भेटू शकत नाही का?
बरोबर.
लिमिटेड जागा इंजिनियरच्या, डॉक्टरांच्या, आय एसच्या लिमिटेड जागा आहे, हा, व-, व-, हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात लिमिटेड जागा आहे.
हां. लिमिटेड झालं.
जास्तीत जास्त एक ते दोन पर्सेंट लोक नोकरी करू शकतात का?
हं.
आणि आपण शंभर टक्के लोक शिकले तर त-, त्यांना त्या सगळं त्यांच्या ज्या आशा आकांक्षा असतात, आईवडिलांनी त्यांना स-, सांगितलं असतं डॉक्टर बनायचं, इंजिनियर बनायचं, हे बनायचं, शक्यच नाही सगळ्यांना, तर ते फ्रस्ट्रेट होतात.
हां. हं. हं.
आणि फ्रस्ट्रेट झाल्यानंतर, अ, त्यांना वाटतं की अरे आपल्या जीवनात उद्देश हे जो नाही झाला तर ते सुसाईड करतात.
सुसाईड पण हां.
पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, एज्युकेशन घेतात.
हं.
एज्युकेशन घेतल्यानंतर त्यांच्या ज्या अपेक्षा असतात एका स्त्रीकडून असते प-, हा, किंवा एका मुलीला मुलाकडून असते की जीवनात अजून त्यांच्या खूप अपेक्षा त्या पूर्ण होत नाही, तर अपेक्षा पूर्ण, पूर्ण झाल्या नाही तर ते सुसाईड करतात.
हां. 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 ओके. हं. हं. हं.
सुसाईड करण्याचा म-, म-, महत्त्वाचं कारण म्हणजे जीवन हे अमूल्य आहे असे संस्कारच त्यांना ध्याना ज्ञानामुळे म-, जीवन अमूल्य हे समजते, तर बाहेरचं जीवन पोटभरासाठी आहे, त्याचा आपण उपयोग करून घेतला पाहिजे.
हं. हं. बरोबर.
पण त्यांना संस्कार भौतिक जीवनात समृद्ध ज-, कसं व्हायचं एवढंच शिकवलं जाते.
हं.
पण बुद्धाकडे जाऊन मेट-, एज्युकेशनसोबत मेडिटेशन केलं तर बुद्धीसोबत बोधी, विचारासोबत विवेक जागृत होते, जीवनाचं मूल्य माहीत पडते.
मेडिटेशन. बोधी. हां.
आणि ज्यांना जीवनाचं मूल्य माहीत पडलं ते सुसाईड कसे करणार?
माहीत पडतं. सुसाईड.
ते त्यांना जीवनाबद्दल माहीतच नाही. दारू पितात, सिगरेट पितात, टाइम वेस्ट करतात, हा छोट्या छोट्या गोष्टीसाठी मरतात, मारतात का?
हां. बरोबर. बरोबर. हां.
They don't have that kind of knowledge about life.
नाही.
इथे आपण लाईफ शिकवून राहिलो, what life is, what consciousness is, how we have to use our body and mind for the development of the self and our society and how to develop the new culture, हे आपण त्यांना शिकवून राहिलो.
नाही. हम्म. mind. बरोबर. शिकवण.
हा, तर जोपर्यंत आपण ला-, पोरांना लहानपणापासून संस्कार देणार नाही ध्यानाचे, ज्ञानाचे आणि जीवन महत्व, महत्वपूर्ण अमूल्य आहे, तोपर्यंत ते सुसाईड करणार आहात.
हम्म. ध्यानाचे.
आणि ही शो-, शोकांतिका आहे.
हम्म.
पाच वर्षामध्ये साठ हजार बारावीच्या पोरांनी सुसाईड केलेला आहे, त्याच्यावर आयोग बसलेला आहे, कोर्टामध्ये दररोज हे करतात.
हो सर. हां. हां.
प्रत्येक विहारामध्ये, अ, लोकांना जाऊन सांगायचं, मा-, माझी संकल्पना आहे की प्रत्येक विहार हे ध्यानाचं, ज्ञानाचं, दुःखमुक्तीचं, धम्म, अ, संस्कृती, संस्कार केंद्र झाले पाहिजे.
हां. हम्म. हम्म. हम्म.
हा, त्यांना त्या तऱ्हेचं नॉलेज भेटलं पाहिजे.
हम्म.
अ, अ, तर अशा तऱ्हेने माझा प्रयोग सुरू आहे. लोक येऊन राहिले, त्यांना शिकवून राहिले.
शिकवून.
हा,
खूप असं तुमचं काम अ, चा- चांगलं सुरू आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथे तर मेडिटेशन करता, पण तुम्ही यवतमाळला सुद्धा जाता, ते सुद्धा काम तुमचं खूप छान आहे. तर मित्रांनो, आपल्यासोबत होते ज्ञानभूमीचे डॉक्टर विश्वबोधी अशोक सर. अ, यांनी यांच्या मार्गदर्शन आपल्याला सांगितलं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही सुद्धा जास्त शेअर करा. इथे या सरांसोबत भेटा, सर इथेच असतात, यांना मार्गदर्शन विचारा. काही तुम्हाला स्ट्रेस असेल, काही बिमारी असेल, हे सर तुमचं अ, तुम्हाला मार्गदर्शन करतील. अ, यांच्या म्हणजे शिबिर जे होते त्यांच्यामुळे तुमच्या बिमाऱ्या सुद्धा दूर होऊ शकतात आणि सुद्धा सर तुम्हाला माहिती देतील. धन्यवाद.
नमो बुद्धाय, नमो बोधिसत्वाय, भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम, भवतु सब.
तुम्ही या नक्की मित्रांनो, इथे व्हिजिट करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा जास्तीत जास्त आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. ते संपूर्ण लोकांना माहीत पडलं पाहिजे की इथे पण एक अशी सुंदर प्लेस आपल्या जवळपास. आणि जास्तीत जास्त तुमच्या फॅमिली बरोबर पण शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.